म्हणजे तुम्ही म्हणला की गुंड, तुम्ही म्हणला की समाज सुधारक, असं होत नाही ना. रोहित पवारांना खरं तर अक्कल फार कमी आहे, त्याला नेता महाराष्ट्राची व्हायची घाई लागलेली आहे, पण ते तुझं स्वप्न पूर्ण होणार नाही. तू अजून फार छोटा आहेस आणि तुझ्या पाठीमागे इतका काळा इतिहास आहे, त्या इतिहासातून बाहेर पडणं खूप अवघड आहे. दुसऱ्यावरती टीका करणं सोपं आहे. Nilesh घायवळांचा मामा काय म्हणतोय की अमरावतीमध्ये जेव्हा 2019ला निवडणुकीला Rohit Pawar उभा होता, ते माझ्याकडे आले आणि तुमची आम्हाला मदत पाहिजे, तुमचे निलेश आणि सचिन कुठं आहेत? तर त्यांनी सांगितले निलेश हा अमरावतीच्या जेलमध्ये आहे. अत्यंत जबाबदारीचं वाक्य आहे की मामा म्हणतात की त्यांनी दिलेल्या तारखेला आमचा निलेश बाहेर आला. अरे म्हणजे काय, त्यांनी दिलेल्या तारखेला तो पोरगा बाहेर आला. त्याला जो पासपोर्ट दिलाय तो पासपोर्ट अनिल देशमुख आणि रोहित पवारांनी दिलाय. मग कशाला रे भाजपवाल्यांच्या वरती तुम्ही बोलता? लाजा वाटत नाही तुम्हाला? मीडियामध्ये तुम्ही येऊन शानपणा शिकवता लोकांना, तुमची ही कृत्य आहेत. आणि तुम्ही परत आता Nilesh घायवळचा भाऊ सचिन घायवळ जिल्हा परिषदला, मला वाटतं खर्डा जिल्हा परिषद गटातून उभा राहायची तयारी करतोय, मग तुमच्या पायाखालची वाळू सरकली, घाबरला तुम्ही आणि मग तुम्ही खोटे नाटे करता. मला वाटतं निलेशवरती पुणे जिल्ह्यामध्ये एक खोटा मोका याच रोहित पवारनं लावलाय, तिथल्या तत्कालीन SP ला हाताशी धरून. हे सांगा ना लोकांना येऊन, तुम्ही कशाला तुम्ही टीका करता, टिप्पणी करता? पासपोर्ट कुणी दिला, त्यांच्या मामानी जे प्रश्न उपस्थित केला त्याचं उत्तर रोहित पवारांनी द्यावं. अमरावतीच्या जेलमधनं कोणी सोडवलं त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. कशासाठी सोडवलं, काय कारण होतं, आणि तुम्ही मदत घेतली की नाही घेतली याचा पुरावा तर तुमच्या मातोश्री सोबत Nilesh घायवळांचा व्हिडिओ आहे. त्यामुळं तुम्ही दुसऱ्याकडे जेव्हा बोट करता तेव्हा चार बोटं आपल्याकडे येतात, म्हणजे तीन बोटं आपल्याकडे येतात, याचा विचार रोहित पवारांनी करण्याची आवश्यकता आहे.